Yes, हा प्रश्न चार मार्कांसाठी तुम्हाला येणारच. यामध्ये दिल्याप्रमाणे तुम्ही लिहायचं आहे. It is very easy and very important. <clears throat> What is dressing and grooming at workplace? Dressing and grooming at workplace simply mean presenting yourself in a neat, clean and professional way. It includes the clothes you wear and how well you take care of your appearance, your hair, hygiene, shoes, and overall neatness. Good dressing and grooming helps you look confident and prepared for a job, for your job. So कपडे कसे घालायचे, किती व्यवस्थित घालायचे आणि आपली पर्सनल हायजीन कशी मेंटेन करायची, किती क्लीन राहायचं वर्कप्लेसवर, हे म्हणजे Dressing आणि grooming. Dressing म्हणजे कपडे आणि grooming म्हणजे काय, तुमचं ओव्हरऑल हायजीन, किती स्वच्छ तुम्ही राहता. मग शूज असून देत, कपडे असून देत, तुमचे हेअर असून देत, नेल्स असून देत, तुमचं परफ्यूम असून देत, सगळं. आता काय महत्त्व आहे ड्रेस आणि ग्रूमिंगचं वर्कप्लेसवर? तुम्ही एखाद्या ठिकाणी कामाला लागलात किंवा एखाद्या कंपनीमध्ये जॉईन केलं तुम्ही, तर काय का महत्त्वाचं आहे Dressing आणि grooming? It creates a good first impression. तुमचं एक चांगलं इम्प्रेशन तयार होतं जर तुम्ही व्यवस्थित ड्रेस्ड असाल आणि व्यवस्थित तुमची grooming असेल तर. फक्त कपडे चांगले असून चालणार नाही, कपड्यांच्या व्यतिरिक्त तुमची हेअरस्टाईल आहे, फेशियल एक्सप्रेशन्स आहेत, किती क्लीन शेविंग केली आहे तुम्ही ते आहे, तुमच्या बॉडीचा ओडर येतो आहे का, श्वासाचा वास येतो आहे का, तुमचे शूज कसे आहेत, किती क्लीन आहेत, व्यवस्थित पॉलिश केलेले आहेत का, तुमचे कपडे व्यवस्थित इस्त्री केलेले आहेत का, ते वेल फिटिंग आहेत का, ड्रेस कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन चांगलं आहे का ड्रेसचं, हेअरकट व्यवस्थित आहे का, मुस्टॅच असेल तर ती व्यवस्थित आहे का. All these things are taken into consideration. मग जर तुमचं सगळंच व्यवस्थित असेल तर एक चांगला इम्पॅक्ट पडेल, एक इम्प्रेशन तयार होईल सगळ्यांच्या मध्ये आणि एक पॉझिटिव्हिटी तयार होते. It shows professionalism. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी कामाला जात आहोत, एखाद्या कंपनीत जात आहोत, ऑफिसमध्ये जात आहोत, तर आपण किती काळजी घेतो की आपण असं झोपेतनं उठल्यासारखं जर तिथे गेलं तर समोरचे बघून आपल्याला काय म्हणतील याची आपण काळजी घेतो. परंतु तुम्ही जर व्यवस्थित अप टू डेट असाल, Dressing चांगली असेल, तर समोरच्याला पण तुमच्याकडे बघून आनंद वाटेल, तुमच्याशी बोलायचं वाटेल, नाहीतर लोक बघूनच तुमच्या लांब पडतील. सो तुम्ही खूप चांगले वेल मेंटेन्ड ड्रेस घालून गेलेला आहात तर तुम्ही तुमच्या कामावर अतिशय सिन्सिअरली जात आहात, काम सिन्सिअरली करत आहात असा त्याचा अर्थ होतो. बिल्ड्स कॉन्फिडन्स, तुमचा एक आत्मविश्वास वाढतो. बघा, तुमच्या कपड्याला जर का समजा रस्त्यात जात असताना काही डाग लागला, काहीतरी वरतून काहीतरी कबुतराने घाण टाकली, तर तुमचा कॉन्फिडन्स खूप लो होतो की तुमचं आणि प्रेझेंटेशन असेल आणि त्या डागासहित तुम्ही तिथे गेला तर तुम्हाला काय वाटेल. परंतु तुमचे कपडे स्वच्छ असतील, व्यवस्थित लुक असेल, प्रत्येक गोष्ट, तुमचे शूज चांगले असतील, तुमचं ब्रेथ फ्रेश असेल, तुमच्या बॉडीचा घामाचा वास नाही येते, तर तुमचा कॉन्फिडन्स बाय डिफॉल्ट वाढेल.
पुढचं, It improves credibility. तुमची विश्वासार्हता वाढते. Colleagues, clients and customer tend to trust you more. जर तुम्ही व्यवस्थित प्रोफेशनली ड्रेस्ड असाल तर तुम्हाला नक्कीच लोक म्हणजे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुमच्यावर असलेला विश्वास वाढेल की हा व्यक्ती माझं काम करू शकतो. तुम्ही अतिशय असे शॅबिली, अगदी काहीतरी अस्वच्छ ड्रेस घातला आहे, त्याला आयरनिंग केलेली नाही आहे, तो वेल फिटेड नाही आहे, तर कदाचित लोक तुमच्याकडे येणार नाही. तुम्ही प्रयत्न करून बघा. Supports company image. तुमच्या कंपनीचा एक ब्रँड असतो, त्याची एक व्हॅल्यू असते आणि ते तुमच्या ड्रेस कोडमध्ये आणि तुमच्या ग्रूमिंगमध्ये दिसतं. Your appearance reflects the organization you work for, right? Reduces distractions. तुमची जर व्यवस्थित grooming असेल तर कुठल्याही प्रकारचं डिस्ट्रॅक्शन होणार नाही. तुम्ही क्लीन असाल तर एन्व्हायरमेंट क्लीन असेल, तुमचे ड्रेस व्यवस्थित असेल, तुमचे नेल्स व्यवस्थित कापलेले असतील, तुमची हेअरस्टाईल चांगली असेल, तुमची बियर्ड व्यवस्थित ट्रिम्ड असेल, तुमची मुस्टॅच व्यवस्थित ट्रिम केलेली असेल, तुम्ही तुमची हेअरस्टाईल चांगली असेल, मुलींचे कपडे व्यवस्थित असतील, तर सग कोणत्याही गोष्टीचं डिस्ट्रॅक्शन तुमचंही होणार नाही, तुमच्याकडे बघितल्यानंतर लोकांचंही होणार नाही. म्हणून Dressing आणि grooming खूप इम्पॉर्टंट आहे. एवढं चार मार्कांसाठी तुम्ही लिहिलं तरी चालेल. मग तुम्हाला एखाद्या वेळेस <clears throat> guidelines किंवा टिप्स विचारतात, तर त्या टिप्स पण तुम्ही चार मार्कांसाठी अशा प्रकारे लिहू शकता. पहिलं आहे, Wear clothes that match the company's dress code. जर कंपनीचा स्वतःचा ड्रेस कोड असेल तर तुम्हाला तोच घालावा लागेल, त्याच्यामध्ये चॉईस नसते, राईट? तो कंपनीने दिलेला असतो. परंतु कंपनीने जर दिलेला नसेल तर तुम्ही तरी पण तो एक सुटेबल तुमच्या कामाचा, वर्क प्लेसचा, वर्क कल्चरशी सुटेबल असा ड्रेस तुम्ही घालायचा आहे. तुम्ही त्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल असली पाहिजे, तो वेल स्टिच असला पाहिजे. कुठलंही काहीतरी घेऊन जायचं नाही तिथे readymade stuff, right? So keep your पुढचं आहे, keep your dress clean and well fitted and wrinkle free. बघा, क्लीन असेल तर तुम्ही कॉन्फिडंट असाल. वेल फिटेड म्हणजे तुमच्या मापाचाच असला पाहिजे. अतिशय तो लूज झालेला आहे किंवा अतिशय फिट आहे तर तुम्ही आठ दहा तास तर तिथे राहून काम नाही करू शकत, तुमचं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही. रिंकल फ्री म्हणजे काय, अतिशय आयरन्ड असला पाहिजे व्यवस्थित. परंतु आपल्याला पुष्कळ वेळा बघतो की आपण जर रेल्वेने किंवा लोकलने जात असाल तर कपड्यांचे बारा वाजलेले असतात, तरी पण आपण प्रयत्न करायचा आहे त्यातल्या त्यात की आपण व्यवस्थित जायचं आहे. पुढचं आहे, Maintain good personal hygiene like fresh breath, clean nails, neat hair. तुमचा तोंडाचा वास यायला नको, तुमच्या बॉडीचा वास यायला नको, तुमचे नेल्स वाढलेले नको, तुमचे हेअर व्यवस्थित कट असले पाहिजे, व्यवस्थित शेप असला पाहिजे, तुमची जी हेअरस्टाईल आहे ती चांगली असली पाहिजे, तुमच्या चेहऱ्याला शोभून दिसणारी पाहिजे. पुढचं आहे, Avoid strong perfumes and deodorants. मान्य आहे की आपल्याला घाम येतो, आपल्या बॉडीचा वास येऊ शकतो, तर आपण परफ्यूम अतिशय लाईट आणि डिओ पण असे जे लाईट जे स्मेल करतील असे घ्यायचे आहे. नाही की पंधरा फुटावरनं वीस फुटावरनं लोकांना कळेल की हा व्यक्ती आलेला आहे. असे एवढे स्ट्रॉंग तुम्ही परफ्युम्स किंवा डिओ वापरायचे नाही आहेत.
Choose simple, comfortable and professional footwear. तुम्ही अतिशय व्यवस्थित, साजेसे, तुम्ही ज्याच्यामध्ये खूप कम्फर्टेबल फील कराल असे फुटवेअर तुम्ही वापरायचे आहे. अतिशय ट्रेंडी हाय हिलचे आहेत, अतिशय फिट होत आहेत, कुठला तरी कलर आहे वेगळा, असलं काहीही घ्यायचं नाही, कारण तुम्हाला आठ ते दहा तास त्या फुटवेअरमध्ये राहायचं आहे, तर तुम्ही कम्फर्टेबल असला पाहिजे पाहिजे. Keep accessories minimal and appropriate. तुमच्याकडे किती पैसा आहे, पचास तोल्याचे तिथे दागिने घालून जायचे नाही आहेत. कमीत कमी ॲसेसरीज, किंबहुना ॲसेसरीजची गरज पडतच नाही. नाही तर पुष्कळसे हातामध्ये अंगठ्या घालणार, कुठे गळ्यामध्ये पचास तोल्याची चेन घालणार, कुठल्या तरी मोठं काहीतरी कडं घालणार किंवा घड्याळ घालणार किंवा मुलींसाठी काहीतरी काहीतरी अट्रॅक्टिव्ह इयर रिंग्ज असणार, काही गरज नाही आहे. कमीत कमी घालायचे आहे, जेणेकरून तुम्ही तिथे तुमच्या ॲसेसरीज दाखवायला जा जात नाहीत. लग्नात जातोय का आपण? पुढे, make sure your hairstyle looks neat and tidy. तुमची जी हेअरस्टाईल आहे तुमच्या चेहऱ्याच्या शेपनुसार असली पाहिजे, व्यवस्थित असली पाहिजे. अस्ताव्यस्त तुमचे केस असता कामा नये, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणार नाही आणि तुमचा पण कॉन्फिडन्स कमी होईल. If applicable, keep facial expression facial hair groomed and clean. म्हणजे काय, व्यवस्थित तुमची दाढी मिशी व्यवस्थित ट्रीम असली पाहिजे. जर ठेवत नसाल तर ते अतिशय क्लीनली शेव्ड असलं पाहिजे. लक्षात ठेवायचं की आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची. Avoid loud colours or overly flashy designs. म्हणजे काय, अतिशय काहीतरी चट्ट्यापट्ट्यांचं घातलं आहे आपण, असं काही करायचं नाही आहे. खूप सारे डार्क कलर घातलेत आणि आपल्या चेहऱ्याच्या किंवा आपल्या शरीराची जी कॉम्प्लेक्शन आहे, जी आपली स्किन कलर आहे, त्याच्याशी बिलकुल मॅच नाही होत आहे, असं काही घालायचं नाही आहे. आपण व्यवस्थित कुठल्या तरी प्रोफेशनलला विचारून ते करायचं आहे वाटल्यास आणि व्यवस्थित ड्रेस किंवा ॲसेसरीज घ्यायच्या आहेत. Dress consistently like professional every day, not only on certain days. असं नाही की आपण दोन दिवस चांगले प्रोफेशनल झाल्यानंतर कुठला तरी काहीतरी टी शर्ट घेतला आणि उचलून घेऊन गेलो, असं नाही करायचं आहे. ऑफकोर्स टी शर्टमध्ये आणि जीन्समध्ये पण तुम्ही योग्य प्रकारे काम करू शकता, परंतु जे वर्क कल्चर आहे, जो फील आहे, तो तुम्हाला येणार नाही. मी नेहमी उदाहरण देतो की एखाद्या लग्नात तुम्ही गेलात तर ड्रेसवरनं आणि ग्रूमिंगवरनं तुम्हाला कळतं की कोणाचं लग्न होणार आहे. अदरवाईज सगळेच नवरदेवासारखे स न नटून आणि सजून आलेले असतात. So this is what the guideline is. आता पुढे <clears throat> काही टिप्स आहेत तुमच्यासाठी आणखी, की पिक क्लोथ्स that look. आता टिप्स आणि गाईडलाईन्स ह्या जवळपास सारख्याच आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही. ह्या जरी लिहिल्या तुम्ही दहा तरी तुम्हाला Marks मिळणार आहेत, किंवा या ज्या दिलेल्या आहेत त्या पण त्याच्याशी सिमिलरच आहेत, कारण दोन वेगवेगळे प्रश्न आहेत म्हणून तुम्हाला मी दिलेलं आहे, परंतु ॲक्च्युली त्याच्यामध्ये काहीही विशेष नाही. टिप्स आणि गाईडलाईन्स विचारलं तर हेच लिहायचं आहे, काही कन्फ्युजन व्हायचं नाही. Importance असेल तर हेच पाच सहा पॉईंट्स लिहायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला चारचे चार Marks मिळतील. आणि हा मिनिंग शक्यतो कोणी विचारत नाही, परंतु तुम्हाला माहिती पाहिजे म्हणून मी दिलेला आहे. So all the very best, do well and score well.